मित्रांनो, आजचा मैदानाचा दोन नंबरचा मानकरी आपल्या सोबत आहे, सुंदर उर्फ कॉकटेल. शेट, आता कॉकटेलचं असंच म्हणावं लागेल की ज्या मैदानात उतरल त्या मैदानात गुलाल हे शंभर टक्के करतच.
म्हणजे आता समजा जेव्हापासून आजारातून उठलाय तेव्हा ज्या मैदानात जाईल त्या मैदानात आम्हाला त्यांनी नाराज केलं नाही, त्यामुळे गुलालच घेऊन माघारी आलाय.
हा. हम्म. आता शेट कसं होतंय माहितीये का, पहिल्यापासूनच म्हणजे ही जुन्या लोकांचं किंवा ही जुन्यातली माणसं आहेत ना, ह्या क्षेत्रात भरपूर वर्ष काढले, त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेस एखाद्या बैलाला दुखापत किंवा आजारी पडत असतो, भरपूर कालावधी घेतो बैल आणि रिटर्न हाय या स्पीडनं पळत नाही. आपल्या बैलाने ते करून दाखवले, ते शब्द मोडून दाखवलाय की अं, पळता काळ पण बघितला आणि त्यानंतर हाय या स्पीडनं परत पळायला लागलाय तेवढाच.
म्हणजे तुम्हाला एक सांगतो की ज्यावेळेस बैला दुखापत एवढी मोठी गंभीर होती की दुखापत झाली होती त्याला, तर चांगले चांगले म्हणजे आपले चांगले चांगले लोक आले, म्हणजे संघटनेचे भरपूर लोक, स्वतः अध्यक्ष आदित्य राबा पण आलते, सगळे आलते.
हम्म. हम्म.
की त्यांचं बाकीच्यांचं काय म्हणणं होतं की बाबा दोन महिने बैल काय अड्ड्यात येणार, हा हंगाम जाईल.
हम्म.
तर बैल मला वाटतं एका महिन्याच्या आतच बैल मैदानात होता.
हम्म.
म्हणजे एवढ्याची ताकद आहे स्वतः, ते स्वतः बैल स्वतःच भरपूर मोठी ताकद आहे, त्यामुळे काही विषय नाही.
हम्म.
आणि सुरुवातीला अडचण बैल दुखापत होते, कोण पैरे देत नव्हते, कोण काय करत नव्हते.
हम्म.
तर आमच्याच सनीने एक पायऱ्या केला होता पिस्टनचा, तिथं आम्ही एक नंबर केला होता.
हम्म.
परत दोन तीन मैदान बकासूर होता, शिव होता, गर्णिकेचा राजा होता, आणि म्हणजे जमीनांचा राजा होता.
हम्म. हम्म. हम्म.
हे चार पाच बैल सोबत पळालो, एक नंबर आम्ही केला, एक केला, दोन केला, तीन केला, अशा पद्धतीने आमचं रुटीन चालू झालं.
हम्म. आता शेट नंबरात यासाठी काय काय कष्ट काय काय घ्यावे लागले त्याला?
कष्ट म्हणजे की सत्य परिस्थिती आहे की बैल जेव्हा पैर होत नाही तेव्हा रात्रभर झोप लागत नाही. ही सत्य परिस्थिती म्हणजे बैलाला सगळ्याच माहिती आहे, जेव्हा बैलाला पैर होत नाही तर माणूस स्वतः मालकाला झोप लागत नाही रात्रभर. आमची पूर्ण टीम आहे, टीम पण पूर्ण म्हणजे स्ट्रेस मध्ये होती की बाबा आपलं बैल पळत नाही किंवा काय नाही. आणि चर्चा लोक बैलगाडी क्षेत्रात चर्चा अशी असते की बैला लोक झाली याला कशाला पायऱ्या द्यायचा, मोठी बैल देत नव्हती. पण तरी दोन तीन बैल मालकांनी बैल दिला, बाबू शेडमाने असतील, बकासूरवाले असतील, एम एम राजा असेल, अजून पिस्टन म्हणजे पिस्टन बाय ते असेल, मी चार पाच बैलांनी नंबर हे दिला, पैरा दिला आणि बैल गुलाल रुटीनला लागला.
शेट कॉकटेलनं एक अं, काय निर्माण केलंय माहिती का क्षेत्रात, एक त्याची ओळख की अं, ह्या जातीची ना, म्हणजे जी मिक्स जात असते ना, गावठी किंवा खिलार मिक्स अशी दुगल जात, ह्या जातीला एवढं ह्या बैलामुळे मार्केट आले ना की सगळी लोक असली बैल घ्यायला लागतात, शोधून शोधून माणसं घ्यायला लागले.
खूप खूप जण म्हणतात हा बैल म्हणजे वेगळाच आहे, म्हणजे तुम्ही माट्या बघा म्हणजे ह्याची जातच कमी आहे आणि बैल म्हणजे प्युअर गावठीमध्ये, प्युअर गावठी खिलार आहे, जसं खिलार नाही प्युअर गावठीमध्ये खिलार आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं ह्याला दुखापत झाली किंवा काय झालं त्याला काय गम नाही होत. त्या दुखापत एवढी झाली तरी बैल असं काय कधी पाय वर धरला नाही किंवा काय नाही केलं ते.
हम्म. शेट अं, त्याला पत्र्या वगैरे तसलं काय नाही?
काय नाही, पत्र्या वगैरे अजून काय नाही. आता त्यांनी आता तिसरा लावला आताशी, हा तिसरा बैल आता.
हा, काय सांगायचं त्याच्यामुळे असल्या जातीला ना आता डिमांड लय भेटायला लागले.
हा, मग शेतकऱ्याचे चांगले दिवस आले त्या जाती या बैलगाडी क्षेत्रामुळे आणि या जातीमुळे पण आले.
हा.
आणि गावठी बैल म्हणजे प्युअर शेतकऱ्याच गावठी बैल, गावठी गावठ्याची पैदास होती ना.
हम्म.
मला वाटतं कॉकटेलची खासियत काय जाणवती माहिती आहे का आता पब्लिकला पण आणि सगळ्या त्याच्या फॅन्स लोकांनी, ज्यावेळेस अं, पुढचं दीडशे ते दोनशे फूट रान येतं ना त्यावेळेस असा लाबरागत लांबतो ते.
हम्म, आता काय म्हणजे जशी रेस जवळ येईल तसा तो स्पीड लावा बघतो, खासियत त्याची.
हा हा काय हो शेठ त्याचं कसं म्हणजे प्रॅक्टिस वगैरे कसं घेता? कारण
नाही प्रॅक्टिस वगैरे काय नाही, पहिलीच प्रॅक्टिस भरपूर झाली आहे.
हम्म.
आता जर आता त्या दिवशी बावीस तारखे आता मागचं मैदान करंजेपूरचं मैदान तेव्हापासून बसून होता बैल, डायरेक्ट ह्याच अड्ड्यात काढला तर प्रॅक्टिस वगैरे काय नाही, फेरा वगैरे काय नाही, फक्त चालवायला लागतो त्याला एवढाच विषय.
हम्म. आता बैल ज्यावेळेस अं, एवढं सगळं यश संपादित करत असतो ना, महाराष्ट्रात नाव करत असतो, त्याच्या मागे भरपूर हात असतात, त्याच्या मागे कष्ट घेणार कोण कोण असते?
त्यात आमची पूर्ण टीम आहे, समोर बघता सगळी टीम आहे.
हम्म.
कमलेश आंबेकर असतील, योगेश असतील, मयूर मोडक असतील, सनी ड्रायव्हर स्वतः असतो, किरण ड्रायव्हर स्वतः असतो.
हम्म.
किरण स्वतः ड्रायव्हर असून गाडी ना आता बैल जायचं पण फक्त आपलं बैल जोरून घेतो. मग किरण आड्यावाला किरण हातात बैल असतो, म्हणजे मोठं सहकार्य टीमचं.
हम्म. हम्म. त्याची अं, खासियत अशी दावणीवर आणि मैदानात आल्यानंतर काय जाणवती का हो?
खासियत दावणी गेलं तुम्हाला काहीच करणार, एकदम शांत असतो, तुमच्या अंगावर बसला तरी तो काही करणार नाही, एकदम शांत असतो.
हम्म.
जिथं मैदान आल्या जवळ येऊन देत नाही दुसरं, म्हणजे बाकी बाहेरच्या माणसाजवळ आलं की थोडा सिंगल लावायचा प्रयत्न करतो, बाकी काही विषय नाही. तसं एकदम खूप शांत आहे.
हम्म.
तर गोट्यावरती एकदम शांत म्हणजे आमच्या घरची मुलं छोटी जाऊन त्याला बिंदास धरतात, त्याच्या अंगावरती बसतात, काय करत नाही तो.
हा. हा. शेट हा बैल जीवनात आला आणि काय काय म्हणजे वेगळा काय बदल रोजच्या जीवनातला आणि कॉकटेल जीवनात आल्यानंतरचा बदल काय जाणवला?
आता काय खूप काय बदल तुम्ही समोर पाहताय. म्हणजे पहिलं बी आम्ही बैलगाडी क्षेत्रात यायचो, लोक आमच्याकडे म्हणजे मी बघत होतो, आता कॉकटेल एवढं नाव केलं की मैदानात आलं तरी कॉकटेलचे मालक आले, हा मोठा बदल आहे.
हा.
म्हणजे ज्या ज्या बैल पळतो त्याचं नाव होतं क्षेत्रात, एवढाच विषय.
हम्म. आता लोक म्हणतात अं, करोडो रुपयात जो आनंद नसतो तो हा गुलाल झाल्यानंतर आनंद असतो. काय वाटतं हो गुलाल झाल्यानंतर?
म्हणजे गुलालाचा एकच विषय की बाबा कोणत्या मैदानात गेलं तर प्रत्येक बैलगाडी मालक की आपला बैल नंबर किती करू त्याला महत्व नसतं, गुलाल भेटला पाहिजे. गुलाल भेटला तर तुमचे म्हणजे आनंद तो तर वेगळाच आहे, परत पुढच्या मैदानाला अडचण येत नाही.
हम्म.
एकदा गुलाल तुटला की परत पैऱ्याच्या पण अडचणी खूप वाढतात.
हम्म. आता त्याचं वेगळं पण काय सांग चला की जाणवतं बाबा कॉकटेलचं ही वेगळं पण जाणवतंय.
कॉकटेलचे म्हणजे जेवढं आता म्हणजे हे जसं जसं वय वय वाढत चालले त्याचं तसं जसं स्पीड वाढत चाललं, एवढंच आम्हाला जाणवत आता.
हम्म.
आणि एकदम शांत आहे असं, एकदम काही नाही मारत नाही काय नाही काय, एकदम शांत बैल.
हम्म.
किरण ड्रायव्हर सुट्टी.
आता हे पण आहेत, तुमचं काय सहकार्य काय असते?
काय बैलाबरोबर असतो मी, मैदानात आलं की बैलाला सोडायला बिडायला पाणी बिणी करायला असतो.
हा. आता तुम्ही बैला सोबत असता, तुम्हाला काय त्याच म्हणजे बाबा कॉकटेलची ही खासियत आहे आमच्या, त्याला दुसरे बैल येऊन पाह पाहताय तुम्ही आणि कॉकटेलला बी जवळून पाहताय, तुम्हाला वेगळं पण ते बाबा जाणवलं की कॉकटेल मध्ये ही वेगळं पण आहे.
बैला मारत नाही काय नाही, आणि बैलाला जास्त तापवाय पण लागत नाही.
हम्म. हम्म.
बैला न्यायचा ना असं झोपायचा, बाकीच्या बैलांना गरम करायला लागतं तसं बैलाला मारायला लागत नाही काय.
हम्म. हा.
बैल एकदम शांत आणि सुटला तर मग काय गरम माणस बैलाला कसं करतो तसंच बैल पळतो सुटल्यावर झेंडा पडल्यावर.
हा.
शेट याची पसंती कुणी केलेली हो?
पसंती <laughs> दुर्मिळ झाली पसंती.
हा.
आम्हीच आणलो होता बैल पळवायला वडकीमध्ये, महान भारत केसरी संदीप भाऊ दर्शन बरोबर होता आमच्या गावामध्ये.
हा.
त्यावेळेस बैल आपण आणला होता, आपण सम्राट आपल्याच नावावरती पळायचा, त्या सम्राटवर आणला होता.
हम्म.
तर सम्राट थोडा कमी पडला होता, हा बैल तो वासरू जास्त पडला होता.
हम्म.
त्यावेळेसच पसंत झाली आम्ही. मग तिकडे गावाला जाऊन आम्ही विषय चर्चा करून बैल नाव पळवायला नंतर याची खरेदी वगैरे दोघा पार्टनरमध्ये बैल ठेवला आम्ही, लक्ष्मण पाटील दोघा पार्टनरमध्ये बैल ठेवला आम्ही.
शेट ज्यावेळेस घेतला ना बैल त्यावेळेस वाटलेलं की एवढा अख्ख्या महाराष्ट्रात कॉकटेल ही नाव झालं. आता घाटाव इकडं तुमची मला वाटतं ह्या भागात आता लहान मुलं देखील ओळखतात की कॉकटेल लालगा बैल दिसला म्हणजे कॉकटेल.
म्हणजे फॅनच एवढे वाढलेत की म्हणजे म्हणजे जे लोकांच्या मनात आहे ते त्याच्या अपेक्षा कॉकटेल पूर्ण करतो, त्याच्यामुळं की लोक आपोआपच याचे फॅन फॉलोअर्स पण वाढत चाललेले.
हा.
आणि त्या दिवशी गर्णिकी राजा बरं त्यामुळे एक नंबर केला, आणखी म्हणजे त्यामध्ये भर पडलेली आहे.
हम्म. त्याचं नियोजन करताना कसं करता बाबा, आता हा बैल घातला तर आपण गुलालात राहू शकतो किंवा टप म्हणजे मोठ्या गाड्याने मी टप देऊ शकतो, असं कुठलं म्हणजे वाटतं तसं की बाबा हे करावं?
आता काय होतं, मैदान रोज होतात किंवा दोन दिवसांनी, आता आठ दिवस होते, पहिले रोज व्हायचे ना.
हम्म.
कोणचा बैल किती पळायला, कोणत्या खांदी कसा पळायला, आतून किती पळायला, बाहेरून किती पळायला, त्या पद्धतीने आपला बैल कशी गाडी पळेल. आता हे सगळे आमची टीम नियोजन करते, त्या पद्धतीने आम्ही पैरे करतो.
हम्म. घरचं काय वातावरण असतं गुलाल झाल्यानंतर?
बोला झालं खूप वातावरण मोठं असायचं, म्हणजे ते आनंद झाला, ते नंबर आला तेव्हा आनंद झाला, वडकीत आनंद झाला आमचा.
बैल मैदानात आल्यावरच विचारतात गाडी किती.
गाडी कितीला आहे, कितीला काय.
शेठ तुमचा बिझनेस काय हो नक्की?
आपलं प्लॉटिंग डेव्हलपर्स.
डेव्हलपर्स. मग त्यातनं ह्यात कसं काय पडला?
आमच्या गावाची परंपरा आहे बैलगाडी क्षेत्रात. म्हणजे आमच्या गावात बघा सगळीच मोठी बैल आहेत.
हा. हा.
आता तुम्ही घ्या, आता बैजा घ्या, अर्जुन घ्या, अजून हरण्या घ्या, अजून म्हणजे अशी नामवंत आणि जुनी पण नामवंत बैल भरपूर होऊन गेलेली आहेत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे अशी प्रमाणाबाहेर बैल होऊन गेली. आणि बैलगाडी मालक आमचे जुने जाणते बैलगाडी मालक भरपूर आहेत.
हम्म.
म्हणजे आमचं गाव म्हणजे बैलगाडी क्षेत्रात ते केंद्रबिंदू आहे.
हम्म.
कारण की आमच्या गावातली बैल पळणारी पाहिजे, आमच्या गाव कुठं आठ असू द्या, आमच्या गावातलं बैल गेलं की आमच्या गावातली गाडी राहतीच.
हम्म.
ही आमच्या गावाचं खासियत आहे.
मित्रांनो, पुण्याचं रन मशीन त्यांचं आता नवीन नाव पडलंय सनी ड्रायव्हर.
पुण्याचं रणविषय.
सनी ड्रायव्हर काय हो, ह्याच्या गाडीवर तुम्ही असता सगळ्यात जवळून तुम्ही कॉकटेलला पाहता, काय गाडी वेळेस सुट्टीचा थरारा चाललेला असतो, कालवा चाललेला असतो, झेंडा आपण तिकडे झेंडा घेऊन उभा राहिला असतो, काय मनात काय चाललेलं असतं?
हम्म. म्हणत आता काय बैला विश्वास आहे हा.
हम्म.
बैल काय खालून जेवढी गाडी ओढतो तेवढी वर पण गाडी ओढतो.
हम्म.
त्याच्यामुळे काय एवढं असं काय वाटत नाही.
हम्म.
फक्त सुट्टी नीट झाली पाहिजे एवढंच, बाकी काय नाही.
हम्म. गाडी अशी तुम्ही ज्यावेळेस चालवता तुम्ही त्याला जवळून बघता, काय हो, एखादी शेजारी गाडी टाच असली तर गाडी पुढे जाण्यासाठी काय काय करायला लागतं?
गाडी शक्यतो पास होऊन देत नाही.
हम्म.
तसं पण आता गाडी जवळ जेवढी आटीत तटीत गाडी असेल तेवढी आम्हाला गाडी आणायलाच लागते. आमच्या हात तेवढे मनानेच चालतात.
हम्म.
हम्म.
त्याचा कुठला असा एखादा क्षण आवडला की खरंच एक नंबर आणि आनंद तुम्हाला मनापासून झाला की कॉकटेलच्या मी गाडी बसलो आणि पारणं फिटलंय?
आता ते दिवशी याच करंजे पुलचं मैदान अं, गट सेमी अच्युतने काढला होता आणि फायनलला मी गाडी आणली आणि तिथे एक नंबर केला.
हम्म. हम्म. हम्म.
ते क्षण म्हणजे एकदम आनंदाचा नाही का, तिथं जास्त माझं पण नाव झालं, बैलाचं नाव झालं.
हा.
हम्म.
तर अं, मित्रांनो, त्यांचा बी आनंदाचा क्षण अं, म्हणजे आठवणीच कायम राहिला तुम्हाला. तर शेठ, तुमचं बी असंच नाव करेल तो सनी ड्रायव्हरांचं अजून नाव होईल जास्त, ही शुभेच्छा करतो. धन्यवाद.